बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, आपली निशाणी, आपली निशाणी.
नमस्कार, मी प्रीती. आपण आलो आहेत उल्हासनगर येथील महानगरपालिका या क्षेत्रामध्ये, जिथे विविध पक्षीय सर्व उमेदवारांचं जे काय प्रचाराची धुमाकूळ चालू आहे. तसंच आता आपण इथे आलो आहेत, वंचित बहुजन आघाडीचे काही उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 7मध्ये, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, येथील उल्हासनगर ह्या क्षेत्रामध्ये आरोग्याच्या सेवा किंवा स्वच्छताबाबत तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही काय जनजागृती करणार?
आता आम्ही वंचित बहुजन आघाडीकडनं निवडणूक लढत आहोत, पण आम्ही लढत आहोत की नागरिकांच्या समस्येसाठी, कारण या वार्डामध्ये, आमच्या प्रभागामध्ये गेले आरोग्य समस्या एवढे वाईट आहे की जे शौचालय बांधले आहे, ते महिलांच्या शौचालय दरवाजे नाहीत, तुटलेली अवस्था आहे, दुर्गंधी आहे, घाण आहे, त्यामुळे रोगराई पसरते. या ठिकाणी शिक्षणाचे प्रश्न आहेत, मुलांना शाळेत जायला आहे, पण काही शाळा बंद पाडण्यात येतात. पण आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन सही मोहीम राबवून शाळा चालू केलेली आहेत, आरोग्य केंद्र ते चालू केलेले आहेत. अशा अनेक आम्ही योजना राबवणार आहोत. आमचा हाच अजेंडा आहे की नागरिकांना पूर्ण सुविधा महानगर जे येतात योजना, त्या आम्ही नागरिकांना पोहोचवणार आहोत.
अच्छा. अजून काय सुविधा आहेत? म्हणजे असं कळण्यात आलं आहे की महानगरपालिकेच्या शाळा त्या बंद केल्या होत्या, पण तुमच्या वंचित बहुजनच्या आंदोलनामुळे त्या पुन्हा चालू करण्यात आल्या आणि या शाळा 7वीपर्यंत आहे, पण तुमची मागणी की 10वीपर्यंत झाली पाहिजे या महानगरपालिकेच्या शाळा. म्हणजे लोक प्रायव्हेट वगैरेमध्ये जातात, पण तुमचं म्हणणं आहे की ह्या महानगरपालिका शाळेमध्ये तुमचे विद्यार्थी इथले गेले पाहिजेत.
बरं मॅडम, आपण म्हटलं की जी महानगराची शाळा आहे ती सातवीपर्यंत आहे. ती शाळा गेल्या 7 वर्षांनी बंद पडलेली होती की दुरुस्ती नावाने, मात्र ती शाळा हडप होण्याच्या माध्यमातून होती. पण आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तसंच नागरिकांच्या सहकार्याने आम्ही ती शाळा बांधून घेतलेली आहेत. पण ती शाळा सातवीपर्यंत आहे, पण आमचं शासनाची ही मागणी राहील की ती शाळा 10वीपर्यंत आली पाहिजे, जेणेकरून जे मुलं बाहेर जाताना आता आपल्या प्रभागामध्ये शिकतील.
अच्छा. या इथल्या उल्हासनगर परिसरात गुन्हेगारीविषयी तुम्ही काय सांगाल?
मैम, जय भीम. पहले तो मैं बताना चाहता हूँ कि हमारे 7 नंबर पैनल में गुनहगार बच्चे, जो नादान बच्चे हैं, 5 साल, 6 साल, 7 साल, 8 साल के मतलब नशेरी कर रहे हैं, नशा कर रहे हैं और नशा करने के बाद वो अपराधी तक से जुड़ते हैं और अपराध वहाँ पे फैलते जा रहा है। बहुत मतलब ऐसे हो रहे हैं कि जो 12 साल, 13 साल के बच्चे हैं, वो मर्डर कर रहे हैं। यहाँ पे पहले भी हो चुका है ऐसी मर्डर, मतलब अपराध हो चुके हैं और दिन पे दिन यहाँ पे महिला सुरक्षित नहीं है। इसके लिए महिलाएं अपने घरों में सुरक्षित नहीं है। मैं चाहता हूँ कि अपराध मुक्त हो यहाँ से और मैं चाहता हूँ महिला, बच्चे सब अच्छे शिक्षा लेवे और यहाँ पे शांति बने रहे।
तुम्ही निवडून आल्यानंतर किंवा निवडून येण्याच्या आधी तुम्ही आता जे घोषणा करताय, तर तुम्ही इथल्या ह्या उल्हासनगर क्षेत्रातील रहिवाशांना काय आव्हान कराल? काय तुम्ही त्यांना सुरक्षेच्या दृष्टीने काय सांगाल?
मैं तो सभी को, उल्हासनगर शहरवासियों को यही चाहता हूँ कि अपराध मुक्त होए, शहर मुक्त, अपराध मुक्त होएगा। उससे अपने भविष्य में अच्छा बच्चे, जो बच्चे हैं वो लोग पढ़े लिखे और अच्छी तरक्की करें, नोकरी करें। और आने वाला समय में ये चाहता हूँ, पहले पहले तो ये चाहता हूँ कि हमारा यहाँ पे वंचित बहुजन आघाड़ी का यहाँ पे तीनों सीट हमारा निकलना चाहिए। सभी मतलब आह्वान कर रहा हूँ मैं सभी अपने समाज के लोगों से और दलित के समाज के लोगों से कि भाई ये आप उस पर ध्यान मत दो, पैसे दारू किधर भी इस चीज़ पर ध्यान नहीं देकर आपको विकास पे ध्यान देना है। और वंचित ही बहुजन आघाड़ी ही विकास कर सकती है उल्हासनगर शहर में, एक ऐसी ये है। और बाला साहेब अम्बेडकर साहब का हमारा बहुत बड़ा ये रहेगा, तो आने वाला समय में हम महानगर पालिका में अच्छे 25 उम्मीदवार खड़े हैं, तो सभी चुन के हम जाने की कोशिश कर रहे हैं।
इथे काही पाण्याच्या समस्या, जे मूळ प्रश्न असतो आपण म्हणतो की पाण्याच्या किंवा स्वच्छतेच्या किंवा महिलांच्या विषयी, या कसं तुम्ही याचं नियोजन करणार?
मॅडम, पाण्याचं पाण्याची वेळेवर येत नाही पाणी. पाणी असं ते रस्त्यावरती पाणी, आता नळ फुटलेले आहेत, पाईपलाईन फुटले आहेत. पाणी पुरवठा विभाग कुठल्या प्रकारे लक्ष देत नाही त्याकडे, कारण लाखो लिटर पाणी जातं, त्याचा मोजमाप कोणी घेत नाही. शासन आपल्या नागरिकांना टॅक्स घेतं, पाण्याचा टॅक्स घेतं, मग त्यांच्या पाण्यातून तो टॅक्स कोणाकडनं घ्यायचा? या परिपूर्ण दुर्लक्ष आहेत. आम्ही जर निवडून आलो तर या परिपूर्ण जे लिकेज आहे, एक सुद्धा आम्ही थेंब पाणी वाया जाणार नाही, अशी आम्ही शाश्वती देतो.
जो प्रश्न आहे लाडकी बहिणीचा, लाडक्या बहीण योजनेचा, याविषयी काय सांगाल की लाडक्या बहीण योजना जिथे सगळ्या महिलांना पैसे दिले जातात, 1500 दरमहा मिळतात, तर याविषयी तुमचं काय मत आहे?
हे बघा, आता काही एक महिला काय बोलतात, आम्हाला लाडक्या बहिणीचं तर थोडंफार भेटतं, पण काही 60 वर्षाचे आहे, त्यांना काहीच नाही.
चालता येत नाही आम्हाला, काही नाही, आमच्याकडून कामधंदे होत नाही. तर त्याच्यासाठी कशी जशी लाडक्या बहिणीची काढली तशी आम्हाला बी काही भेटायला पाहिजेत गव्हर्नमेंटतर्फे पेन्शन.
कारण तिकडनं जे योजना येतात ते महिलापर्यंत पोचत नाही आणि ते पोचल्या पाहिजे त्यांना बी सर्व. कारण काही महिला भांडे घासणाऱ्या, कोणी कारखान्यामध्ये जाणाऱ्या, सर्व योजना त्यांना आहे, पण ते महिलापर्यंत येत नाही, तिकडच्या तिकडचे होतं. पण ह्या पोचल्या पाहिजे ना, सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे.
हा, मग तुम्ही इथल्या महिलांना काय सांगाल? तुम्ही त्यांना ती शाश्वती देणार का? तुम्ही त्यांना ते आश्वासन देणार का?
देणार ना. जसं समजा कुठे कारखाने असले, काही असलं, तर त्यांच्या पाठीशी आम्ही नक्कीच उभे राहणार.
ठीक आहे. शेवटचा प्रश्न मी विचारीन की इथल्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार तुमच्या या
मी आमच्या वंचित बहुजनाच्या वतीने हेच आवाहन करेल की तुम्ही आम्हाला एकदा संधी देऊन बघा. आम्ही तुमच्या संधी सोनं नक्की करू. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या नक्की निवारण्याचा प्रयत्न करू.
तर आपण आता बघितलं की हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते. अशाच आपण वेगवेगळ्या वॉर्डांमध्ये जाऊन तिथल्या वेगवेगळ्या उमेदवारांशी चर्चा करूया. तर बघत रहा Awaaz India Marathi.